2500 वर्षापूर्वी मानवाच्या दुःखाचा प्रश्न एका महापुरुषाने अंधश्रद्धेने नाही तर तर्क आणि अनुभवाने सोडवला. ते महापुरुष म्हणजेच गौतम बुद्ध. बनारस जवळील सारनाथ येथे बुद्धांनी पहिला धम्म संदेश आपल्या 5 शिष्यांस दिला होता. त्यावेळी त्यांनी 4 आर्य सत्य सांगितली होती. त्यातलं पहिलं आर्य सत्य म्हणजे दुःख. बुद्ध म्हणतात संसार दुःखमय आहे, जन्म दुःख आहे, वृद्धत्व दुःख आहे, आजार दुःख आहे आणि मरण दुःख आहे. बऱ्याच वेळी आपल्याला हवं ते न मिळणं दुःख देतं आणि आपल्याला नको ते मिळणं सुद्धा दुःख देतं. इथे बुद्ध निराशवाद शिकवत नाहीत तर ते आपल्याला वास्तव स्वीकारायला शिकवतात. दुसरं आर्य सत्य म्हणजे दुःख समुदय, म्हणजेच दुःखाला काहीतरी कारण आहे आणि ते कारण म्हणजेच तृष्णा, अतृप्त इच्छा, लालसा आणि आसक्ती. अधिक पैसा, अधिक मान, अधिक भोग, इच्छा पूर्ण झाली तरीही नवीन इच्छा जन्माला येते. म्हणूनच बुद्ध सांगतात दुःख बाहेरून येत नाही, ते आपल्या आतल्या इच्छेतून जन्माला येतं. तिसरं आर्य सत्य म्हणजे दुःख निरोध, म्हणजेच दुःखाचा अंत शक्य आहे. जर इच्छा नष्ट झाली तर दुःखही नष्ट होतं. यालाच बुद्ध म्हणतात निर्वाण. निर्वाण म्हणजे पलायन नाही तर आत्मिक स्वातंत्र्य. आणि चौथा आर्य सत्य म्हणजे दुःख निरोध गामिनी प्रतिपदा, म्हणजेच दुःख संपवायचं असेल तर मार्ग आहे आणि तो मार्ग म्हणजेच आर्य अष्टांगिक मार्ग. आणि आर्य अष्टांगिक मार्ग म्हणजे काय हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर पुढचा व्हिडिओ नक्की पहा. बुद्धांचा धम्म सांगतो दुःख हे कारणांनीच निर्माण होतं आणि कारणांनीच संपवता येतं. बुद्धांची 4 आर्य सत्य म्हणजेच मानवमुक्तीचा वैज्ञानिक मार्ग. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि जर असेच अपडेट डेली हवे असतील तर माझ्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा.